नमस्कार, UME एम्ब्रॉयडरीमध्ये स्वागत आहे. आज आपण एक तुमच्यासाठी नवीन व्यवसायाची संधी घेऊन आलो, ज्याच्या माध्यमातून तुम्ही घर बसल्या दिवसभरामध्ये 1,500 ते 2,000 रुपये इझिली कमवू शकता. तर हा व्यवसाय कोणता आहे आणि तो कोण कोण करू शकतो हे आपण जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा बघू की हा व्यवसाय कोणासाठी आहे किंवा हा व्यवसाय कोण करू शकते. तर जर तुम्ही महिला आहे, म्हणजे तुम्ही घर बसल्या तुम्हाला काहीतरी नवीन start-up करायचं आहे, पण घराबाहेर तर नाही पडायचं, तुम्हाला घरातूनच बिझनेस काहीतरी स्टार्ट करायचा आहे, किंवा तुम्ही तरुण आहे, तुम्हाला जॉब नाही भेटत आहे आणि तुम्हाला स्वतःचा व्यवसाय काहीतरी स्टार्ट करायचा आहे, स्वतःचं start-up स्टार्ट करायचं आहे, तर तुम्ही एकदा कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये हा तुम्ही घर बसल्या उद्योग करू शकता, ज्याच्यासाठी तुम्हाला कोणत्याही कौशल्याची गरज नाही किंवा जास्त कुठल्या उपकरणाची पण गरज नाही. तुम्ही कमी जागेमध्ये तुमच्या घरापासून हा व्यवसाय स्टार्ट करू शकता. तर तो व्यवसाय कोणता आहे तर तुम्ही इथे बघू शकता. हा जो व्यवसाय आहे त्याला आपण म्हणतो की embroidery बिझनेस, जो की हा मशीनच्या थ्रू करू शकता. ह्या व्यवसायासाठी तुम्हाला फक्त एक मशीनच परचेस करायची, ज्याच्यामध्ये तुम्ही कपड्यावरती किंवा तुमचं टी शर्ट झाले, ब्लाउजेस झाले किंवा साडीवरती तुम्ही डिझाईन प्रिंट करू शकता. ते पण काही मिनिटामध्ये डिझाईन तयार करून तुम्ही ते सेल आउट करू शकता किंवा त्याचा बिझनेस करू शकता. तर आपण पहिल्यांदा ह्या मशीनबद्दल जाणून घेऊया. तर ही आहे एम्ब्रॉयडरीची मशीन, ज्याच्यामध्ये तुम्ही इथं तुम्ही बघू शकता आपण वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन तयार केल्या आहेत. जसं की तुम्ही फोटो फ्रेम आहे किंवा कॅपवरती तुम्ही नंबर प्रिंट करू शकता, ब्लाउजेसवरती तुम्ही लोगो वगैरे आहेत किंवा नावं आहेत. जसं की आता तुम्ही बघता लग्न समारंभामध्ये काय होते की नावं, जसे की नवरा नवरीची नावं खूप ट्रेंडिंग असतात, तर ते पण नावं तुम्ही याच्यावरती इझिली प्रिंट करू शकता. आणि हे कसं आहे की तुम्ही वॉशेबल आहे, काहीही कौशल्याची गरज नसताना किंवा एकदा कमी वेळामध्ये तुम्ही घर बसल्या इझिली 1,500 ते 2,000 रुपये कमवू शकता. असा हा बिझनेस आहे.